आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
चांदोलीत दुसरी वाघीण दाखल, ऑपरेशन ताराला वेग, आणखी सहा वाघ सह्याद्रीत येण्याची शक्यता. शिराळा सुभाष कदम. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील चांदोली राष्ट्रीय उद्यान वाघ संवर्धनाच्या दिशेने मोठी झेप घेत आहे. ताडोबातून आणलेल्या दुसऱ्या मादी वाघिणीचे चांदोलीतील सोनारली अनुकूलन कुंपणात सॉफ्ट रिलीज करण्यात आले आहे. यामुळे चांदोलीत दाखल झालेल्या वाघांची संख्या आता 2 झाली आहे. काही दिवसांपूर्वी दाखल झालेल्या वाघिणीला चंदा हे नाव देण्यात आले होते, तर आज दाखल झालेली दुसरी वाघीण तारा या नावाने ओळखली जाणार आहे. येत्या काळात आणखी 6 वाघ सह्याद्रीत दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ऑपरेशन तारा या महत्त्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील T7S2 ही 2 वर्षाची तरुण मादी वाघीण कोलारा कोअर रेंजमधून सुरक्षित पकडून 900 किलोमीटरचा प्रवास करत सह्याद्रीत आणण्यात आले. तिची सखोल वैद्यकीय तपासणी करून तिला चंदा वाघिणीच्या आधीच्या अनुकूलन पिंजऱ्यात सोडण्यात आले. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर रविकांत खोब्रागडे यांच्या तपासणीत ही वाघीण पूर्णतः निरोगी व पुनर्स्थापना सक्षम असल्याचे स्पष्ट झाले. सुरक्षित कुंपणात काही दिवस ठेवण्याची सॉफ्ट रिलीज पद्धत अवलंबल्याने वाघीण नवीन परिसराशी हळूहळू जुळवून घेते. भूभाग, भक्ष्य साखळी, स्थानिक पर्यावरण यांची ओळख होऊन जंगलात सोडल्यानंतर तिचे स्थैर्य अधिक प्रभावीपणे प्रस्थापित होते. या संपूर्ण प्रक्रियेवर भारतीय वन्यजीव संस्थेचे वरिष्ठ वैज्ञानिक डॉक्टर के. रमेश आणि फील्ड बायोलॉजिस्ट आकाश पाटील शास्त्रीय निरीक्षण ठेवत आहेत. राष्ट्रीय पातळीवरील देखरेख NTCA मार्फत केली जात आहे. डॉक्टर नंदकिशोर काळे, सहाय्यक निरीक्षक, प्रोजेक्ट टायगर आणि मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांनी यावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. वाघिणीची पकड, वाहतूक व सॉफ्ट रिलीजची प्रक्रिया ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या रॅपिड रेस्क्यू टीमसह कोलारा कोअर रेंजमधील कर्मचाऱ्यांनी अत्यंत दक्षतेने पार पाडली. संपूर्ण मोहिमेचे नियोजन डॉक्टर जितेंद्र रामगावकर, मुख्य वनसंरक्षक, वन्यजीव, मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. डॉक्टर प्रभुनाथ शुक्ला, क्षेत्र संचालक, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. वाघीण T7S2 चांगल्या प्रकृतीची, तरुण व भ्रमणशील आहे. तिचे पुनर्स्थापन सह्याद्रीतील वाघ संवर्धनाला नवे बळ देईल. तुषार चव्हाण, क्षेत्र संचालक, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प. ही अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. चांदोली परिसरात वाघांसाठी सुरक्षित अधिवास व पुरेशा प्रमाणात भक्ष्य उपलब्ध आहे. आम्ही सातत्याने देखरेख करीत आहोत. एम. श्रीनिवास रेड्डी, प्रधान मुख्य वनसंरक्षक, महाराष्ट्र. ताडोबा व सह्याद्री प्रकल्पामधील उत्कृष्ट समन्वयामुळे राज्यातील वाघ संवर्धन अधिक बलवान होत आहे. दुसऱ्या वाघिणीचे यशस्वी पुनर्स्थापन हे क्षेत्रीय कर्मचाऱ्यांच्या समर्पणाचे प्रतीक आहे.
ऑपरेशन तारा अंतर्गत ताडोबा व्याघ्र प्रकल्पातून दुसरी वाघीण सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आणली आहे. T7S2 नावाची वाघीण आहे, साधारणतः 2 वर्षाची आहे. तिला आपण 900 किलोमीटरचा प्रवास करून सह्याद्रीमध्ये आणलं आहे आणि सॉफ्ट रिलीज एन्क्लोजरमध्ये तिला सोडण्यात आलं आहे. महाराष्ट्र वन विभागाच्या ऑपरेशन तारा अंतर्गत ताडोबा व्याघ्र प्रकल्पातून दुसरी वाघीण आणण्यात आली आहे. T7S2 नावाची वाघीण आहे. तिला आपण ताडोबामधून सह्याद्रीमध्ये आणलं आहे आणि तिला सॉफ्ट एन्क्लोजरमध्ये रिलीज करण्यात आलं आहे.